नमस्कार, मी एच आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये परत एकदा खूप स्वागत. हा दोडका पिकाचा प्लॉट आपण पाहत आहात. यंजा झाडेन ध्रुव सुपर ही व्हरायटी या पिकाची आहे. आता साधारणपणे दीड एकर क्षेत्राचा हा प्लॉट आहे आणि इथे या प्लॉटचे तोडणीचा काळ चालू होऊन दोन महिने संपूर्ण झालेले आहेत. अजूनही एक दिवस गॅप टाकता आठशे किलो एवढा माल या प्लॉटमध्ये निघत आहे. आमच्या इकडची दोडका घेण्याची जी पद्धत आहे, जे जुने मंडप आहेत, जे की जुने मंडप म्हणजे काय तर द्राक्ष पिकाचे आमचे जुने मंडप, त्यावरती आम्ही काय करतो, अगदी सुरुवातीपासून फुटी आम्ही अंगावरती त्या वेलीच्या खोडावरती एकही फूट ठेवत नाही. अगदी वर नेऊन ज्या पद्धतीने आपण इथं पाहू शकता वरल्या बाजूलाच वेलीचा विस्तार केला जातो. याचा आम्हाला असा फायदा होत आहे आजपर्यंत की भरपूर टनेज आम्हाला सापडत आहे, वजन चांगलं निघत आहे आणि माल क्वालिटीचा आणि जास्त काळ प्लॉट टिकण्यासाठी या पद्धतीचा आम्हाला उपयोग होत आहे. तर आता या शेतकऱ्यांचं म्हणणं, त्यांना मी विचारलं की बाबा साठ दिवस आपल्या प्लॉटला झालेले आहेत, आता तिकडे त्यांची पॅकिंग भरणी देखील चालू आहे. सध्या थोडासा माल कमी तुटत आहे, पाऊस अतिशय जास्त गेली चार दिवस मोठ्या प्रमाणावरती पडत असल्यामुळे मागच्या पंधरवड्यात भरपूर पाऊस झालाय. मुळींचा ऑक्सिजन लेवल थोडीशी कमी होऊन त्या ठिकाणी थोडंसं अपटेक कमी असल्यामुळे त्यामुळे सेटिंग कमी सापडत आहे. तरीही या ठिकाणी आता पहा दोन महिने या प्लॉटला संपलेले आहेत, संपूर्ण झालेले आहेत, पण मालाची जी क्वालिटी आहे ती अजिबात बिघडलेली नाही. परंतु इथं जर दुसऱ्या व्हरायटी असतील जसं की नामधारी वगैरे या ज्या काही आम्ही जुन्या व्हरायटी करायचो पहिलं, त्या व्हरायटीमध्ये थोडंसं जास्त दिवस झाल्यानंतर मालाची क्वालिटी बिघडायची, म्हणजे माल एकसारखा निघायचा नाही अथवा पांढरा पडणारा माल निघायचा. पण जो आपण कलर पाहू शकता दोडक्याचा, या पूर्णतः ब्लॅकिश ग्रीन कलर आहे, जो की अजूनही त्या पद्धतीने आपल्याला पाहायला भेटतोय. तर शेतकऱ्यांना मी विचारलं की बाबा इथे यांचा तोडा वगैरे चालू आहे, माझेच फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून आपल्या या दीड एकर क्षेत्राचं नियोजन चालू आहे. तर त्यांनी असं सांगितलं साठ दिवसामध्ये सर्व साधारण आठशे किलो आपण एक एक दिवसाच्या त्याचं वजन त्यांनी काढलेलं आहे. मग आज रोजीपर्यंत दोन महिन्यामध्ये चोवीस टन एवढं गणित आम्ही वजनाचं काढलं या दीड एकर क्षेत्रामध्ये. अजूनही पुढे पंधरा ते वीस दिवस हा प्लॉट चालणार आहे, कमी जास्त का होईना पण माल चालूच आहे. अजूनही इथे साधारण दोन अडीच टन का होईना माल इथे निघणार आहे. सरासरी पाहायला गेलं तर यावर्षी दोडका पिकासाठी चांगल्या स्वरूपाचे रेट देखील भेटलेले आहेत. साधारणपणे पंधरा ते तीस रुपये, पंधरा रुपयांपासून तीस रुपयांपर्यंत कमी जास्त अशा प्रकारे रेट लागलेले आहेत. सरासरी जर काढली तर आपल्याला अठरा एकोणीस रुपयांचा दर आपल्याला या दोडका पिकामध्ये सापडलेला आहे. सर्वसाधारणपणे हा दीड एकर क्षेत्राचा प्लॉट फार्मिंगो क्रॉप केअरच्या माध्यमातून अठ्ठावीस टनापर्यंत याचं टार्गेट यांनी कंप्लीट करू शकतात आणि त्या पद्धतीने होत देखील आहे. अतिशय क्वालिटी चांगली सापडत आहे. आता या शेतकऱ्यांनी हा जो प्लॉट आपण पाहताय संपूर्ण, आता इथं पुढचं काय नियोजन करणार आहेत का असं विचारलं तर त्यांनी म्हणलं आता आपण यात काहीच करायचं नाही, डायरेक्ट जून खरीप हंगामामध्ये परत एकदा दोडकाच चांगल्या स्वरूपाचा भेसळ भरायचा, चांगल्या स्वरूपाची रासायनिक खतांचा भेसळ भरायचा आणि एका नव्या जोमानं परत एकदा फक्त कुठल्याही पिकाची मध्ये लागवड न करता डायरेक्ट जून खरीपाच्या हंगामामध्ये यामध्ये दोडका पिकाचीच लागवड करायची. हे त्यांचं वैयक्तिक मत मला खूप भावलं, कारण की जर का तुम्ही आता इथं दुसरं पीक घ्यायचा विचार केला परत ही जी दोडक्याची क्वालिटी या दोन महिन्यापर्यंत जो दोडका टिकला तो पुढे टिकणार नाही, अशा पद्धतीचं त्यांचं मत आहे. तरीही आपणही पिकांची फेरफालट असेल अथवा वर्षामध्ये एकच पीक चांगल्या पद्धतीने घेणं असेल या गोष्टींचा विचार करावा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन पिकाच्या माहितीसह. धन्यवाद.